थकीत रक्कम आणि जमीन नावावर करण्याची मागणी करणाऱ्या शेतकऱ्यांना दमदाटी. खादरवाडी येथील घटना. शेतकऱ्यांची वारी कमिटीच्या वारसदारांच्याकडे थकीत असलेली रक्कम आणि डोंगराळ जमीन नावावर करण्याची मागणी करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना दमदाटी करून धमकविण्यात आले. खादरवाडी, तालुका बेळगाव येथे ही घटना घडली. याबाबत घटनास्थळावरून प्राप्त माहितीनुसार गुरुवारी रात्री ठीक 9:30 वाजता खादरवाडी गावातील सर्व शेतकरी वारी कमिटीकडे त्यांच्या वारसदारांच्याकडे थकीत असलेली शेतकऱ्यांची रक्कम परत करावी आणि डोंगराळ जमीन शेतकऱ्यांच्या नावे करावी ही मागणी करण्यासाठी गेले होते. यासाठी त्यांनी खादरवाडी येथील बळीराम महादेव पिंगट यांना पाटील गल्ली चौकात बैठकीसाठी बोलाविले होते. मात्र त्यांनी या बैठकीला उपस्थित राहण्यास पूर्णपणे नकार दिला. यामुळे गावातील समस्त शेतकरी त्यांच्या घरासमोर ठाण मांडून बसले होते. तेथील तेव्हा बळीराम महादेव पिंगट यांचा मुलगा प्रज्योत उर्फ पिंटू बाळाराम पिंगट आणि भाऊ सूरज बाळाराम पिंगट, त्यांचे शेजारी परशुराम चौगुले आणि त्यांचा मुलगा आनंद चौगुले या सर्वांनी गावातील शेतकऱ्यांना अरेरावी करून दमदाटी केली. तसेच बाहेरच्या गुंडांना बोलावून धमक्या देणे, महिला शेतकऱ्यांना शिवीगाळ करणे असे प्रकार सुरू केले. तेव्हा शेतकऱ्यांनी थकीत पैसे आणि डोंगराळ जमीन नावावर करून देण्याबाबत जाब विचारल्याने वादावादी झाल्यानंतर शेतकरी संघटनेकडून पोलिसांना बोलावण्यात आले. पोलिसांच्या मध्यस्थीने प्रकरण शांत झाले. बाळाराम महादेव पिंगट हे खादरवाडीतील मुख्य दलाल आहेत. त्यांच्या सांगण्यावरून विशाल परशुराम धामणेकर, वारी कमिटीचे अध्यक्ष बाळकृष्ण यल्लाप्पा कडलीकर, हिशेब तपासनीस बाळाराम महादेव पिंगट, महादेव सुभाष शिवणगेकर शेतकऱ्यांना नाहक वेठीस धरण्याचा प्रकार करत आहेत.
कोण म्हणतंय?
मी म्हणतो, गाव म्हणताय, गाव म्हणताय, कमिटी म्हणजे सगळे तुम्ही आलाच की.
कमिटी गेले. कमिटी गेले, कमिटी. मग
माझ्याकडे आलेत आणि ह्यो हिशोब माझ्याकडे मागायलेत म्हणून तुम्ही बोलवा.
मी कुणाला बोलवणार नाही. मी त्यांच्या खालचा आहे, त्यांना बोलवा. तुम्ही अध्यक्ष ह्याच्या पहिला तुम्ही अध्यक्ष बोलत नाही.
बोलवत नाही, हा, बोलवत बोलवत नाही, ठीक आहे. थांबा का, थांबा. बोलवत नाही, ठीक आहे. तुम्ही ह्या ह्याचा मला हिशोब द्या. हे पैसे जमा करा तुम्ही.
मी का जमा करू?
होय, कोण मग
त्यांना बोलून द्या.
हे बघ, कमिटीचे
कोण आहो
तुम्हाला हो, त्यांना बोलून द्या की आता.
कमिटी ऐकून घ्या हो.
मग त्यांना बोलून द्या की मग.
एक एक बोला, एक एक बोलायचं. मी काय सांगितलोय, कमिटीला बोलवतं जमली नाही, मग पूर्ण आल्यानंतर कमिटीला बोलवून हे विचारणार मी आणि तुम्ही घ्या कमिटीला बोलवून.
कमिटी का बाहेर आहे का?
हा?
बाहेर कोण?
कोण आहे तुम्ही बघून या.
आम्ही कसं जाऊ तुझा? आम्हाला जायची का परवानगी नाही?
मला बोलवायची काय गरज नाही. मला माझ्यावर काय ऍक्शन घेता घेऊ शकता.
काय झाले बघा. कोण काय आम्ही काय जज आहे?
काय ऍक्शन घेणार? काय ऍक्शन घेणार?
जज आहे.
मी कोण?
विकताना कशा पुढे झाल्याशी? विकताना का पुढे झाल्याशी?
ह्याच्यावर हात मारून सांगतो.
तुम्ही सांगितलं काय?
कोण विकाल?
तुम्ही सांगितलं काय?
धमकी दिल्यात मला म्हणून तुम्ही बोललाय. तुमच्यामुळे नंतर बिघडलं हे सगळं.
हे बघा, विकायची
तुम्ही त्यावेळेला बोललाय मला धमकी दिल्यात म्हणून.
मी विकायची मिटिंगला मी गेलो नाही.
पैशांचा हिशोब पाहिजे.
अरे बोला की
मी काय ते बोलू शकत नाही.
काय बोलू शकत नाही?
का मी का म्हणून देऊ?
अहो, विकताना पुढे कसं झाला मग?
कोण म्हणतं मी पुढे? मला बोलवून घेतलं मीटिंगला. मी
हिशोब कोण लिहिलाय? हे हिशोब कोण
लिहिण्याचं दप्तर काम माझं आहे.
मग लिहिलाय का डोळे टाकून लिहिलाय? डोळे टाकून लिहिलाय?
मी दिलेल्या हिशोबावर केलं मी.
काय डोळे टाकलेल्या?
तुम्ही कमिटीनं सांगितलं याच्यावर.
कुठल्या डोळे टाकलेल्या?
कमिटी तू आहेस काय?
हे आम्ही कोण?
तू कमिटीचा आहेस काय?
ए, आम्ही सांगितलं का आम्हाला गावचे पैसे पाहिजे.
तू तुझी कमिटी आहे तशी ती कमिटी होय.
आमच्या गावचे पैसे पाहिजे. आमच्या गावचे पैसे पाहिजे.
मी कोण म्हटलं मोठा आहे?
आमच्या गावचे पैसे पाहिजे.
काय म्हणाला?
गावची जमीन आहे.
हे हिशोब 18 हे 18 जण लक्षात ठेवा.
विचार करा, जरा विचार करा.
अरे मी कसं बोलवणार? अध्यक्ष आहे तो.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, चालू करा.
मी कसं बोलवणार?
नाही, व्हिडिओ ह्याच्यात काढ, ह्याच्यातच काढ माझ्या मोबाईल.
मला बोलून
नुसतं यांचा काढ या मोबाईल मोबाईलवर ना.
बोलून
हे नाही माझा मोबाईल.
तुम्ही
पैशाचा तुम्ही केलेला आहे.
लिहिलेला हिशोब तुमचा आहे.
पैशाचा तुम्ही केलेला आहे.
लिहिलेला हिशोब तुमचा आहे.
तुमच्या हाताने चालू आहे. मला जमत म्हणून त्या दिवशी का
हे तू बी होता रमेश.
काय मी पैसे लिहिले घेतलाय का? मी द्यायला केलंय.
तू बी कमिटीत होता बाळू शिवण.
आम्ही बाहेर का पडलो? आम्ही बाहेर का पडलो? बाहेर का पडलो आम्ही? गावची जमीन विकून काय?
तुम्ही जे आहे काय नाही ते 18 जणांना बोलवा.
आम्ही बोलवत नाही. हे कोण बोलवणार? कोण बोलवणार? कोण बोलवणार?
मागच्या मिटिंगला कोण म्हणताय का 18 जण? कोण होतं सांगा मागच्या मिटिंगला मंदिरात गेलो त्यांना.
मग मी कुठली मिटिंग
तुम्ही बोला.
सकाळी सांगितलं.
ए, काय तर बोलू नका उग्याच, एवढं गाव साक्षी आहे समोर.
सकाळी म्हणलं नाही.
काल आपल्या खादरवाडी गावामध्ये एक भयंकर घृणास्पद प्रकार आपल्या गावात ह्या जो शेतकऱ्यावर अन्याय होत आहे त्याच्यावर आम्हाला एक बघायला मिळालेला आहे. 26 तारीखला आपल्या गावामध्ये आमच्या या वारी संदर्भात एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जी आपली वारी कमिटी आहे त्या वारी कमिटीनं 3,51,000 ही रक्कम ज्या वारसदारांकडे आहे ती वसूल करण्यासाठी आणि जे गावचे पैसे ह्या कमिटीकडे आहेत, जे गावच्या शेतकऱ्याकडून घेतलेले त्या पैशांचा हिशोब विचारण्यासाठी आम्ही सर्व गावकरी आपल्या पाटील गल्ली चौकात रात्री 9-9:30च्या दरम्यान जमल्यानंतर आम्ही जो हिशोब शेतकऱ्यांचे घेतलेल्या पैशांचा हिशोब आहे तो विचारण्यासाठी बाळाराम पिंगट यांना बोलवलं. त्यांना सांगितलं, त्यांना आम्ही विचारलो आमची जमीन नावानं करायची आहे आणि आमच्या जमिनीचे जे शिल्लक पैसे आहेत ते त्या पैशांबद्दल चर्चा करण्यासाठी त्यांना बोलवलं. त्यांनी आम्ही आपल्या कमिटीशी बोलतो, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो म्हटले. त्यानंतर आम्ही काल संध्याकाळी 27 तारीखला त्यांना आम्ही मीटिंगला बोलावलं आणि मीटिंगला बोलवायच्या आधी मी सकाळी स्वतः जातीनं त्यांना फोन करून त्यांना सांगितलं, असं असं संध्याकाळी सर्व लोक जमा होणार, गावच्या लोकांचे गावच्या रयतेचे पैसे द्यायचे आहेत आणि ते पैसे तुम्ही तुमच्या कमिटीशी बोलून घ्या आणि ते पैसे संध्याकाळी घेऊन या. असं बोलल्यानंतर त्यांनी हां आम्ही बोलतो आणि कमिटीशी चर्चा करून तुम्हाला कळवतो म्हटले. त्याच्यानंतर काल संध्याकाळी आमची 9:30 वाजता मीटिंग ठरली. त्या मीटिंगमध्ये संपूर्ण गावकरी पाटील गल्ली चौकात जमा झाल्यानंतर यांना आम्ही जे कमिटीचे बाळाराम पिंगट यांच्याकडं हा जमिनीच्या पैशांचा हिशोब हा त्यांच्याकडे बाळाराम पिंगटकडं आहे, त्यांना आम्ही बोलवून विचारल्यानंतर त्यांनी आपल्या रयतेवर आणि जे आपले महिला रयत आहेत त्यांच्यावर आरेरेवी केली, शिवीगाळ केली, ह्यामुळं आणि शिवीगाळ केली. त्याच्यानंतर त्यांचे जे दोन चिरंजीव आहेत त्यांनी संपूर्ण गावच्या शेतकऱ्यांना आणि गावच्या रयतेला हिशोब द्यायचं सोडून मद्यधुंद अवस्थेत समस्त गावकऱ्यांना शिवीगाळ करून तिथं काही आमच्या गावच्या बाहेरील काही गुंडांना बोलवून आम्हाला, आमच्या शेतकऱ्याला, आमच्या रयतेला त्यांनी धमकी दिलेली आहे. हा आपला शेतकरी रयत लोक हातात बांगड्या घालून बसलेला नाही. जो येईल त्याला जशास तसं उत्तर द्यायला मी समर्थ आहे. ह्या आमच्या प्रकरणामध्ये बाहेरच्यांनी माहीत नसलेल्या माणसानं, जे यांचे पिल्ले आहेत, जे दलालांचे पिल्ले आहेत, त्या पिल्ल्याने माहीत नसताना कुणालाही आमच्या रयतेला, आमच्या शेतकऱ्यांना शिवीगाळ करायचा नाही. हे समस्त बेळगावकरांनी बघितलं पाहिजे आणि आमच्या खादरवाडी गावावर काय अन्याय होत आहे हे समस्त बेळगावकरांना समजलं पाहिजे. ह्यासाठी हे आम्ही आज सर्वजण शेतकरी इथं ह्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेलो आहे आणि ही न्यूज प्रत्येक घरात पोचली पाहिजे की ह्या भूमाफियांची दहशत काय आहे आणि हे सर्व त्यांनी पुढच्या काही दिवसात दाखवून द्यावं.